रिसोड शहरातील अमरदास नगर परिसरात रविवारी पोलिसांनी केलेल्या कारवाईत अंमली पदार्थासह बनावट नोटांचा मोठा साठा जप्त केला. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयाच्या विशेष पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. या कारवाईत अंदाजे 18 ते 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आली. या भागात एक संशयास्पद कार उभी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड आणि मालेगाव पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने तात्काळ घटनास्थळी धाड टाकली. या तपासात 60 ग्रॅम वजनाचा हेरोईन, सुमारे 2 किलो गांजा आणि एकूण किमती सुमारे 1,89,000 रुपये असलेल्या 500 रुपयांच्या 378 बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच आरोपींकडून ग्रे रंगाची बलेनो कार, 2 मोबाईल फोन आणि अन्य साहित्य असा एकूण अंदाजे 18 ते 20 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतला. या कारवाईत सहभागी पोलिसांनी आरोपींना घटनास्थळीच ताब्यात घेतले. या आरोपीचे संबंध राज्याबाहेरील काही व्यक्तीशी असल्याचे अंदाज व्यक्त केले जात आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांनी कारवाईबाबत संबंधित पोलिसांना आवश्यक त्या पुढील तपासाच्या सूचना दिल्या आहेत. या प्रकरणाचा तपास रिसोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पोलिसांनी या प्रकरणी गंभीर स्वरूपात तपास सुरू केला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
आज रोजी रिसोड ठाण्याची ज्युरिस्डिक्शनमध्ये एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती सकाळी की रिसोडमध्ये एक अमरदास नगर म्हणून आहे लोकॅलिटी, त्याच्यामध्ये एक ग्रे कलरची बलेनो कार उभी आहे, त्याच्यामध्ये अंमली पदार्थ होण्याची शक्यता आहे. हा न्यूज जेव्हा आम्हाला भेटली ते आम्ही एक पथक तयार केला. आमचे SDPO ऑफिसचे लोक आणि मालेगाव DBचे लोक यांना एकत्रित करून आम्ही तिथे रेड केली. रेड केली की आम्हाला असा आढळून आला की एक बलिनो कारमध्ये गांजा सारखा प्रोडक्ट आणि MDMA सारखे प्रोडक्ट्स दिसत आहे आणि त्याच्याऐवजी टोटल 378 नोट्स जो की फेक नोट्स असते तो पण आढळून आले आणि तो आपण सगळे जप्त केलेले आहे आणि 2 मोबाईल पण जप्त केलेले आहे. असा पूर्ण कारवाई केलेली आहे आणि फर्दर जो कारवाई आहे तो होईल. अंदाजा किंमत MDMA सारखा जो प्रोडक्ट आहे त्यांची आहे 60.86 ग्रॅम्स आणि गांजेची 1.922 ग्रॅम, 1.92 kgs आणि 378 नोट्स त्यांची किंमत 500चे नोट्स आहे, त्यांची किंमत 1,89,000 आहे. ते आपल्याला भेटून आलेले आहे.
सर, MD ड्रग्जची बाजारातील किंमत किती होते?
MD ड्रग्सची बाजारमध्ये 100 ग्रॅम्सची 10 लॅक्सची किंमत आहे, म्हणजे कमर्शियल क्वांटिटीमध्ये भेटून.
आणि गांजी बऱ्यापैकी 50,000 प्रति ग्राम.
अच्छा, 2 किलो सापडला गांजा म्हणजे 1 लाखाचा.
हां,
आणि ड्रग्स किती सापडले?
60 ग्रॅम्स.
म्हणजे जवळपास 6, 6.5 लाखाचा.
6, 6.5 लाख. पण म्हणजे पावडर सारखा आहे.
पावडर का ड्रग्ज असं झालंय.
एकदा आपल्याला हा सगळे जो प्रोडक्ट्स आहे केमिकल अनालायझर CAला अमरावतीला पाठवावं लागेल, ते तोही कन्फर्म करू शकता की हा MDM आहे की नाही. पण MDM सारखा दिसत आहे आता सध्या.
हां. आणखीन स्पष्ट नाही झालं की ते MDM आहे.
स्पष्ट नाही झालेलं आहे, बट पण दिसत आहे असा असा होऊ शकतो.
दिसत आहे.
आता हिंदी घे.
दोन सध्या.
अच्छा.
सर, ते काय करा, ते सांगताना.
हमें रिसोड पुलिस स्टेशन के अंतर्गत एक अमरदास नगर म्हणून एक लोकेलिटी है, वहाँ पर हमें ऐसी इन्फॉर्मेशन मिली कि एक ग्रे कलर की बलेनो खड़ी है और वहाँ पर NDPS K drugs वगैरह हैं और कुछ कुछ अदर पदार्थ है. उसके हिसाब से हमने एक टीम बनाई, SDPO Washim, कुछ मालेगांव के लोग और रिसोड के लोग पहुँचे. उन्होंने फिर वहाँ पर देखा, गाड़ी को खोला तो पता लगा कि वहाँ पर हमें नकली नोट मिले, गांजा जैसा दिखने वाले प्रोडक्ट्स मिले और एक MDM सारखा, MDM जैसा दिखने वाला वाइट कलर का पाउडर जो होता है उसके जैसा दिखा. उनकी अप्रॉक्सीमेट जो क्वांटिटी है 60 ग्राम हमें MDM जो प्रोडक्ट था वाइट कलर का वो दिखा और गांजा जो है था, गांजा जैसा दिखने वाला अप्रॉक्सीमेटली 2 किलो का दिखा. और जो नकली नोट हैं वो हमें 378 500 के नोट मिले हैं, जो जिसकी कीमत 1,89,000 है. उसके अलावा हमने बलेनो जब्त की है और 2 मोबाइल जब्त किए हैं. उसके साथ साथ 2 जो आरोपी हैं जो घर में ही थे उस टाइम पे, उनको हमने अरेस्ट किया है. उनको हम यहाँ ताब्यात लाए हैं, उनसे इंटेरोगेशन करेंगे, डिटेन करके जो आगे की कार्रवाई है वो की जाएगी. अभी बाज़ार में कीमत जो है MDMA की 100 ग्राम की लगभग 10 लाख रुपए है. तो उसके हिसाब से अगर जब कंफर्म हो जाता है CA से कि ये MDM ही है और गांजा ही है, उसके हिसाब से जो एग्जैक्ट कीमत है हम मुद्देमाल उसके हिसाब से लिखेंगे. तो फिलहाल अगर वैसे देखा जाए कि अज्यूमिंग कि वो MDM ही है और गांजा ही है और वो सब है, तो अप्रॉक्सीमेटली हम कह सकते हैं कि 6 लाख का, 6, 6.5.